नमस्कार, साई स्वरूप पैठणीमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आपल्यासाठी आणलेले सुंदर सुंदर अतिशय सुंदर असे नवीन नवीन पॅटर्न जे आपण मी तुम्हाला आता दाखवणार आहे. आणि त्यातला पहिला पॅटर्न जो असणार आहे तो असणार आहे ग्रीन कलरमध्ये, ऑर्गेन्झा मटेरियलमध्ये असणार आहे. आणि बघू शकता किती सुंदर अतिशय रेड कॉन्ट्रास्ट बॉर्डर पदरमध्ये असणार आहे. हा पल्लू येणार आहे साडीचा. साडी अतिशय सुंदर असणार आहे. साडीची डिझाईन बघू शकता तुम्ही, दोन्ही साईडने तिला एकदम असं सुंदर असं छान असं वर्क केलेलं आहे. आणि याच्यावरती परत स्टोन वर्क येणार आहे. ती स्टोन वर्कची बुट्टी खाली पण बघू शकता, तिची बॉर्डर अतिशय सुंदर अशी येणार आहे. आणि याचा जो ब्लाऊज पीस येणार आहे तो पण दाखवून देतो तुम्हाला मी. हा ब्लाऊज पीस हिचा रेड कलरचा ब्लाऊज पीस येणार आहे. हा पदर येणार आहे साडीचा, अतिशय सुंदर असा पदर. या साडीला गोंडा लेस येणार आहे. या साडीतला कलर चार्ट मी तुम्हाला आज दाखवणार आहे. हा ग्रीन कलर चार्ट आहे, बॉटल ग्रीन एकदम. याची डिझाईन सुंदर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे डायमंड वर्क केलेलं आहे साडीवरती. बॉटल ग्रीन कलर नंतर येणार आहे राणी कलर, तो पण बघू शकता. राणी कलरचा पल्लू असणार आहे, हा पल्लू येणार आहे आणि हा ब्लाऊज पीस येणार आहे. ओके, ही पण अतिशय सुंदर, पटापट बुक करा. आणि साडीची किंमत आपली राहून गेलेली आहे. साडीची किंमत आहे 900 रुपये आणि आपल्या कस्टमरसाठी येणार आहे 750 रुपये फ्री शिपिंग सह ऑल इंडिया फ्री डिलिव्हरी, फक्त 750. पटापट कलर बुक करा. रेड कलर असणार आहे सेकंड नंबरचा. त्याच्यानंतरचा कलर जो असणार आहे पिंक कलर, पिंक कलर पण अतिशय सुंदर आहे. त्याच्यानंतरचा चौथा कलर जो येणार आहे, कलर चार्ट मी पूर्ण दाखवतोय त्यासाठी अतिशय सुंदर कलर चार्ट मधली बुट्टीची डिझाईन तुम्हाला चेंज होत राहणार आहे. साडीचं पॅटर्न तोच असणार आहे, मटेरियल तेच असणार आहे ऑर्गेन्झा. 900 रुपयाचा पॅटर्न आपल्यासाठी येणार आहे फक्त 750 रुपये. त्याच्यानंतरचा अतिशय सुंदर असा कलर ग्रे कलर येणार आहे. या ताई दीदीने पाय पटापट स्क्रीनशॉट मारा आणि बुक करा. शिपिंग फ्री असणार आहे, फक्त तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं आहे आणि साडी घेऊन जायची आहे. साडी ती पण घेऊन जाण्यासाठी नाही, डायरेक्ट तुम्हाला घरपोच मिळणार आहे फ्री शिपिंगसह. आंबा कलर येणार आहे याच्यानंतरचा तो पण. आणि हा ग्रीन कलर, शेवाळी ग्रीन कलर एकदम मस्त असा मेहंदी सारखा बघू शकता तुम्ही. अतिशय सुंदर कलर चार्ट असणार आहे. 7 पीसचा कलर चार्ट येणार आहे. ज्या ताई दीदींना पाहिजे त्यांनी पटापट स्क्रीनशॉट करा. आणि यातले डबल पीस पण असणार आहे आपल्याला, मोरपंखी कलर, ग्रीन कलर आणि रेड कलरचा.
ज्यांना जो कलर पाहिजे त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट मारा, आम्हाला टाका, आम्ही तुम्हाला डायरेक्ट फ्री शिपिंगसह साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. साडी जास्तीत जास्त 2 ते 3 दिवसात तुम्हाला साडी मिळून जाणार आहे, त्यामुळे पटापट बुक करा. 750 रुपये फ्री शिपिंगसह साडी, ऑर्गेन्झा मटेरियल, बॉर्डर वर्क मध्ये बुट्टी येणार आहे, ऑल ओव्हर बुट्टी आहे.
वर जाऊन बसली कुठून गेली तुम्ही?
Thank you.
या ना टेलिफोन का?
याच्यानंतर आपल्या ताई दीदींसाठी येणारी अतिशय सुंदर असा दुसरा पॅटर्न चिंतामणी कलर बघू शकता तुम्ही, तो पण ऑर्गेन्झा मटेरियलमध्ये कॉपर बुट्टीमध्ये येणारे पॅटर्न आणि साडीची रेट असणार आहे 1100 रुपये. ऑल ओव्हर बुट्टी येणारे साडीला, बघू शकता तुम्ही कॉपर बुट्टी, अतिशय सुंदर असा पॅटर्न, गोंडा लेस येणारे साडीला, हा तिचा पीस येणारे साडीला, पीस पण अतिशय सुंदर पीस, ब्रॉकेट बघू शकता. आणि हा पल्लू येणारे साडीला, पल्लू पण अतिशय सुंदर असणार आहे. लवकर बुक करा आपला आवडता कलर. साडीची रेंज आहे 1100 रुपये, आपल्यासाठी येणारे फ्री शिपिंगसह 850 रुपये फक्त. हा पहिला कलर, त्याच्यानंतर हा सेकंड कलर राणी कलर, तो पण अतिशय छान आणि सुंदर असा गोल्डन बॉर्डरसह ऑल ओव्हर बुट्टीमध्ये. हा पण कलर अतिशय सुंदर. याचा पदर मी तुम्हाला दाखवतोय, अतिशय सुंदर असा पदर असणार आहे साडीला. साडीची डिझाईन तुम्ही बॅक साईडने बघू शकता. पीस दाखवतो त्यांना एकदा. हा जो येणार आहे हा ब्लाऊज पीस येणार आहे साडीचा, तो पण अतिशय सुंदर येणार आहे. ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांनी पटापट बुक करा. साडीची किंमत असणार आहे 850 रुपये फक्त. ज्या ताई दीदींना पाहिजे त्यांनी पटापट बुक करा आणि आम्हाला स्क्रीनशॉट टाका.
चांगला येऊ का?
याच्या हा सेकंड नंबरचा रेड कलर, याच्यानंतरचा कलर जो येणार आहे तो रेड कलर, हे ग्रे कलर आहे, सॉरी ग्रे कलर पण अतिशय सुंदर आहे. हा 3 नंबरचा कलर आहे. साडीची किंमत असणार आहे 1100 रुपये, तुमच्यासाठी येणार आहे फक्त आणि फक्त 850 रुपये. त्याच्यानंतरचा कलर आहे अतिशय सुंदर बॉटल ग्रीन कलर येणार आहे, तो पण अतिशय सुंदर असणार आहे. याच्यानंतरचा कलर जो असणार आहे आंबा कलर. पटापट स्क्रीनशॉट मारत चला. डिझाईन तुम्हाला मी जवळून दाखवतोय. ऑल ओव्हर बुट्टी, ऑर्गेन्झा मटेरियल, गोल्डन बॉर्डर, गोंडा लेसमध्ये येणारे पॅटर्न अतिशय सुंदर असा. याच्यानंतरचा कलर जो येणार आहे तो कलर आहे म्हणजे रेड कलर, हा पण अतिशय सुंदर असा रेड कलर. हा ब्लाऊज पीस येणार आहे साडीचा, सॉरी हा पदर येणार आणि हा ब्लाऊज पीस येणार आहे साडीचा. साडी अतिशय सुंदर असणार आहे, पटापट बुक करा. Okay, thank you, thank you.